राम राम मित्रांनो, मी AMOL KOLEKAR PATIL. अत्यंत रागाची आणि खेदाची बातमी आहे. बातमी अशी आहे की या राज्याचं आणि या शेतकऱ्यांचं दुर्भाग्य आहे की या राज्याला manikrao kokate एक कृषी मंत्री मिळाला आहे. निष्क्रिय कृषी मंत्री एवढं त्यांचं उपमा नाही आहे, तर बेताल वक्तव्य करण्यासाठी जो मंत्री फेमस आहे त्याचं नाव आहे manikrao kokate. आपल्याला माहिती आहे, पाठीमागच्या बऱ्याच वेळेला, 4-5 वेळेला, आज 5वी वेळ आहे, पुन्हा त्यांचं एक वक्तव्य वादग्रस्त समोर आलेलं आहे. आज 6वी, कालच विषय समोर मीडियासमोर आला, आज पुन्हा त्यांनी वादग्रस्त वक्तव्य केलं होतं. आपण सगळ्यांना माहिती आहे की ज्या पद्धतीनं हा अवकाळी पाऊस आला आणि पाऊस आल्यानंतर ज्या पद्धतीनं महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांचं अतोनात नुकसान झालेलं आहे, या सगळ्या गोष्टींचं पंचनामा करायचे आदेश स्वतः या राज्याचे मुख्यमंत्री devendra fadanvis असतील, सगळ्या उपमुख्यमंत्र्यांनी दिले असतील, तरी देखील या मंत्र्यांचं बेताल वक्तव्य येणं काही सुचत नाही, मग कमी होत नाही आहे. manikrao kokate नुकतंच एक वादग्रस्त वक्तव्य समोर आलं होतं, ते म्हणजे असं आता काल परवाचं की शेतकऱ्यांच्या ढेकळाचं पण आम्ही पंचनामे करायचे का? कुठला शेतकरी बोलतो की आमच्या ढेकळांचं पंचनामे करा? हो, या कृषी मंत्र्यांना कुणीतरी यांच्या कानामध्ये भर द्या, यांच्या ज्ञानामध्ये भर द्या की या वर्षामध्ये 20-25 हजार शेतकऱ्यांनी आत्महत्या केलेत. तुम्ही कृषी मंत्री असल्यापासून रोज 3.5 मिनिटाला एक शेतकरी या महाराष्ट्रात आत्महत्या करतोय. जर तुम्ही माहिती काढली तर बेकार डाटा आहे. आणि इतकं सगळं असताना देखील तुम्ही अशा प्रकारची वक्तव्य करता जसं काय तुम्हाला तुमच्या घरातनं पैसे आणून द्यायचे या शेतकऱ्यांसाठी. पाठीमागच्या वेळेला एकदा असाच अवकाळी पावसाचा तडाखा बसलेला तर द्राक्षांच्या बागांवरती त्या ठिकाणी पंचनामा करायला सांगितले की तुम्ही 10-10 वर्ष सरकारकडनं कर्जमाफी व्हायची वाट बघता आणि मग कर्जमाफी मिळाल्यानंतर तुमच्या मुलांचे साखरपुडे करता, लग्न करता. आज पुन्हा त्यांनी असं वक्तव्य केलं, एका त्या कार्यक्रमामध्ये बोलत होते की कृषी खातं म्हणजे ओसाड पडलेल्या गावची पाटीलकी आहे. अहो, तुम्हाला नसेल जमत तर द्या ना सोडून ओसाड पडलेल्या गावाची. तुम्हाला पब बीब पाहिजे, होम मिनिस्ट्री पाहिजे असेल जिथून भरपूर चांगला माल कमवता येतो, तुम्हाला महसूल मंत्रालय पाहिजे असेल तिकडून माल कमवता येतो, असं एखादं मंत्रालय पाहिजे असेल तर मागा ना तुम्ही. शेतकऱ्यांच्या बोकांडी कशाला बसला तुम्ही? जर तुमच्या मनासारखं तुम्हाला मंत्रालय भेटलं नसेल तर. या राज्याच्या या शेतकऱ्यांचं दुर्भाग्य. पुन्हा एकदा सांगतो, या शेतकऱ्यांबद्दल जर तुमच्या मनामध्ये काय राग असेल, या पदाबद्दल जर तुमच्या मनामध्ये काय राग असेल, जे बोलता बोलता तुम्ही आज बोलून दाखवलं की कृषी मंत्री म्हणजे कृषी मंत्रालय म्हणजे ओसाड पडलेल्या गावाची पाटीलकी असल्यासारखे. साहेब, जर याच्यातून तुम्हाला माल मसाला जास्त खायला भेटत नसेल तर हे पद सोडा, शेतकऱ्यांवरती उपकार करा.
पण या सगळ्या गोष्टींचा राग हा शेतकऱ्यांबद्दल काढू नका. या महाराष्ट्राचं शेतकऱ्यांचं दुर्दैव हेच आहे की ज्याला शेतकऱ्यांबद्दल एक नखभर देखील जर संवेदनशील नाही आहे असा मंत्री या राज्याला कृषी मंत्री म्हणून मिळाला आहे. मला एक प्रश्न नेहमी पडलेला आहे, माझा राग याच गोष्टीचा आहे की devendra fadanvis यांना काय अशी मजबुरी आलेली त्यांची की या ajit Pawar गटाला त्यांना भाजपमध्ये किंवा सरकारमध्ये सत्तेमध्ये सामील करून घ्यावं असं वाटलं. अहो काय आचार विचार आकार उकार काहीतरी आहे की नाही तुमचा? आयुष्यभर तुम्ही या पक्षांच्या विरोधामध्ये, या नेत्यांच्या विरोधामध्ये तुम्ही भांडण केली, शिव्या घातल्या, आंदोलनं केली आणि ज्या वेळेला तुम्ही यांना जेलमध्ये पाठवायचं सोडून ह्यांना सरकारमध्ये घेतलं आणि मांडीवर बसून तुम्ही आता महाराष्ट्राच्या डोक्यावर मुतायला लागलेत. या manikrao kokateंना 2 वर्षाची शिक्षा झाली. मला वाटतं यांना आता ती 2 वर्षाची शिक्षा भोगायला पाठवून द्या आणि या महाराष्ट्रावरती मोठे उपकार करा, या शेतकऱ्यांवरती मोठे उपकार करा. जर तुम्ही असं समजत असाल की हे सरकार शेतकऱ्यांचं आहे, गोरगरीब जनतेचं आहे, हात जोडून विनंती आपल्या सगळ्या राज्याच्या कारभारांना, ज्या शेतकऱ्यांचं शेतीचं अतोनात नुकसान झाले, ज्या शेतकऱ्याचा कांदा विकायला आलेला कांदा रानामध्ये सडतोय, ज्या शेतकऱ्यांचं ते कांदा विकून अनेक स्वप्न असतील, कोणाचं मुलीचं लग्न करायचं असेल, कोणाचं मुलाचं लग्न करत असेल, आता नवीन शाळा सुरू होत आहेत तर आता कोणाच्या मुलाच्या शाळेची फी भरायची असेल, कुठल्या सावकाराचं कर्ज भरायचं असेल, कुठलं द्यायचं असेल, हजारो लाखो समस्या आहेत शेतकऱ्यांच्या समोर. हे सगळं डोळ्यासमोर असताना त्या शेतकऱ्यांना धीर द्यायचं सोडून तुमचा कृषी मंत्री त्या शेतकऱ्यांची टिंगल उडवतो, त्या शेतकऱ्यांच्या जखमेवरती मीठ चोळतो. एकच सांगतो, जर तुम्ही शेतकऱ्यांना घोडे लावायचा प्रयत्न केला ना, शेतकऱ्याची अवलाद अशी आहे ना, तुम्हाला नांगरासकट तुमच्यावर बैल उडवेल. आपण कृषी मंत्री आहोत, आपण बेताल वक्तव्य कशी करायची, आपण गुड लिस्नर असलं पाहिजे प्रत्येक मंत्र्यांनी. आपण त्या पदावरती पोहोचलो त्याचा अर्थ आपण त्या देशाचा, त्या राज्याचा मालक नाही झालो, त्या पदाचा मालक नाही झालो ना. कृषी मंत्र्यांना त्यांच्या घरातले हे पैसे द्यायचेत मंजूर करून, या सरकारला मत पैसे द्यायचेत आणि सरकारकडनं पैसा येतो आमच्यासारख्या टॅक्स पेयरकडून. त्यामुळं दिलदार व्हा शेतकऱ्यांच्या बाबतीमध्ये. या जर शेतकऱ्यांनी पिकवायचं बंद केलं ना, ढेकळंच खावी लागतील. ज्या ढेकळांवरनं तुम्ही या सगळा विषय चालू केला आहे, ढेकळं देखील खायला लागणार नाहीत. विचार करा, तुम्ही ढेकळांचा विषय काढला म्हणून सांगतो, ज्या ज्या शेतकऱ्यांच्या माती सकट खडकांसकट सगळं वाहून गेलं या पावसाच्या पाण्यामध्ये, त्या शेतकऱ्यांनी कसला तुमच्याकडे पंचनामा मागायचा हो? या राज्याच्या सरकारने स्वतःहून पुढाकार घेऊन या सगळ्या शेतकऱ्यांना पंचनामे करून तात्काळ मदत जाहीर केली पाहिजे होती. तुमच्या पंचनामे आत्ता करता तुमची मदत भेटते 2027 साली का, तर 2023 साली 24 साली जे पंचनामे झाले त्याची मदत आत्ता मिळाली, माहिती आहे तुम्हाला? या राज्यामध्ये शेतकरी दर 3 मिनिटाला 5 मिनिटाला आत्महत्या करतोय सरासरी रेशो काढला तर. त्यांच्याकडे जरा लक्ष द्या. या शेतकऱ्यांच्या जीवावरती जे शेतकरी नेते मोठे झालेत ना, त्यांनी जरा सगळं बाकीचं बाहेरचं सोडून इथं घाला लक्ष.
ते पाशा पटेल जे आहेत, कृषी मूल्य समितीचे अध्यक्ष बनवलेत त्यांना. ज्या पाशा पटेलांना शेतकऱ्यांचं प्रचंड दुःख वाटायचं प्रत्येक गोष्टीबद्दल, त्या पाशा पटेलांचं मी एका चॅनलवरती बघितलं त्यांचा स्वभाव, ते कृषी मंत्र्यांना पांघरून घालत होते. नाही नाही, कृषी मंत्र्यांचं स्वभाव साधा आहे, त्यांनी बोलण्याच्या बोली भाषेमध्ये ते ढकलून दिलं. अहो 3-3 4-4 वेळा चुका होतात बोली भाषेमध्ये. इतकं जर बोली भाषेमध्ये असेल ना तर साहेब 2 वर्ष तुम्हाला जी शिक्षा मिळाली ना ती सरेंडर करा पोलिसांना आणि तुम्ही 2 वर्ष जरा आराम करा जावा. या शेतकऱ्यांना, महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांना जरा आनंद तरी मिळू द्या. ऑलरेडी एका बाजूने दुःखाचा मोठा डोंगर असताना तुम्ही त्याच्यावरती अजून तुम्ही चटणी मीठ टाकताय. पुन्हा सांगतो, शेतकऱ्यांचा तळतळाट घेऊ नका. या राज्यातल्या ज्यांनी ज्यांनी राज्य केलंय त्या सगळ्यांना अनुभव विचारा. ज्या ज्या वेळेला शेतकऱ्यांनी हाय दिली, ज्या ज्या वेळेला शेतकऱ्यांनी तुम्हाला शिव्या घातलेत, त्या त्या वेळेला तुम्ही सत्तेवरती आला नाहीत. तुम्ही जाऊन विचारा ज्यांनी ज्यांनी सत्ता भोगली या महाराष्ट्राची. शेतकऱ्यांचा आत्मा तळतळू नका. ज्या शेतकऱ्यांच्या घरामध्ये सगळे वाहून गेले, ज्या शेतकऱ्यांनी कांदे, एखादं कुठलंही पीक शेतामधून पावसातनं वाचण्यासाठी एखाद्या ठिकाणी नेऊन ठेवले आणि त्या ठिकाणी पाऊस येऊन ते भिजले, त्या शेतकऱ्यांचं दुःख बघा आज काय येते. एसीच्या बांधावरती, एसीच्या केबिनमध्ये बसून तुम्हाला शेतकऱ्यांचं दुःख कळणार नाही. खादीची ताट इस्त्रीची कपडे घालून तुम्ही ढेकळातनं जरी फिरला तरी तुम्हाला त्या ढेकळातल्या शेतकऱ्याची, मळकट कपड्यावरती दिवसभर राब राब राबणाऱ्या शेतकऱ्याची किंमत तुम्हाला कळणार नाही, त्याची मेहनत तुम्हाला कळणार नाही. म्हणून अशा असंवेदनशील कृषी मंत्र्यांना तात्काळ पदावरनं बाजूला करून त्यांना 2 वर्ष जी मिळालेली शिक्षा आहे ते शिक्षा भोगायला त्यांना पाठवून द्या, आराम करू द्या त्यांना जरा. त्यांना घाई झालेले, त्यांना खरं सांगतो तुम्हाला, त्यांनी आज बोलता बोलता सांगितलं की या कृषी मंत्रालय म्हणजे ओसाड गावची पाटीलकी आहे. त्यांना याच्यावरनं समजते की त्यांना हे कृषी मंत्रालय नको होतं, कारण त्यांनी बोलून दाखवलं. त्यांनी सांगितलं की मला जबरदस्तीनं हे पद दिलंय. तर असं कुठल्याही मंत्र्यावरती जबरदस्ती करू नका, कारण तो मंत्री परत आमच्या शेतकऱ्यांवरती जबरदस्ती करतो, शेतकऱ्यांचा रागराग करतो. हात जोडून विनंती आहे राज्याच्या कारभारांना, बाबांनो अशा मंत्र्याला आराम करायला पाठवा, ज्याला ऑलरेडी तुम्ही कायद्याची पार वाट लावले, त्या कायद्याने त्याला 2 वर्षाची शिक्षा सुनावलेली, ती शिक्षा तुम्ही स्थगित केली का तर तो कृषी मंत्री म्हणून. म्हणजे तुम्ही सरकारवर सत्तेमध्ये असताना कायद्याची पाहिजे तशी त्याला वाकडी तिकडी करून तुम्ही मारणार, आणि ज्या वेळेला तुम्ही विरोधात असाल त्यावेळेला मात्र बोंबा ठोकणार की आमच्यावरती अन्याय होतो, आमच्या अन्याय होतोय. कायद्याचं रक्षण करा, भक्षण करू नका. कारभाऱ्यांना हात जोडून विनंती आहे राज्याच्या मुख्यमंत्र्यांना, उपमुख्यमंत्र्यांना, अशा बेताल वक्तव्य करणाऱ्या मंत्र्यांना आणि जे शेतकऱ्यांच्या जखमेवरती मीठ चोळणाऱ्या मंत्र्याला तात्काळ पदावरनं बाजूला घ्या आणि त्यांना 2 वर्ष आराम करायला पाठवा.
तुमच्या सगळ्यांचं म्हणणं हेच असेल आणि तुमच्या देखील शेतामध्ये काय नुकसान झालं असेल तर ते कमेंट करून नक्की सांगा की तुमच्या शेतामध्ये नक्की पीक काय होतं आणि किती प्रकारचं नुकसान झालं ते. तुमच्या आजूबाजूला कोणाचं झालं असेल तेही कमेंट करून तुम्ही सांगा. बाकी अशा प्रकारचं बेताल वक्तव्य करणाऱ्या कुठल्याही कृषी मंत्र्याला या पदावरती राहण्याचा बिलकुल अधिकार नाही. त्यांना 2 वर्षाची शिक्षा झाली ना, त्यांनी शिक्षा भोगायला जायला पाहिजे. मुख्यमंत्र्यांनी त्यांना शिक्षा भोगायला पाठवायला पाहिजे. तुम्ही मांडीव नका घेऊन बसून त्यांना. तुमचं हेच मत असेल तर कमेंट करून तुम्ही नक्की सांगा. बाकी चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं तर नक्की करा. व्हिडिओ शेअर करा ज्यांचं ज्यांचं शेतकऱ्यांचं नुकसान झालं त्या शेतकऱ्यांपर्यंत. आणि नक्की कमेंट करून सांगा की कुठल्या शेतकऱ्यांचं जर तुमच्या ओळखीमध्ये तुमच्यापैकी कोणाचं असेल तर किती नुकसान झाले, कशाचं नुकसान झाले ते कमेंट करून नक्की सांगा. जय शिवराय, जय शंभूराजे, जय मल्हार.